मध्य प्रदेशातील ग्वालियर येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल करण्यात आलेले आक्षेपार्ह वक्तव्य आणि त्यांची प्रतिमा जाळल्याच्या घटनेचे तीव्र पडसाद खामगावात उमटले आहेत या प्रकरणातील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोर शासन करावे या मागणीसाठी भीम आर्मी संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर अनिल मिश्रा व मनुस्मूर्तीच्या प्रति जाणून निश्चित आंदोलन करण्यात आले मध्य प्रदेशातील ग्वालियर येथील अनिल मिश्रा यांनी केलेले अपमानास्पद वक्तव्य आणि काही तरुणांनी सार्वजनिकरित्या बाबासाहेबांची प्रतिमा जाळल्याने संपूर्ण समाजात संतापाची लाट आहे हा प्रकार केवळ महापुरुषाचा अपमान नसून भारतीय संविधानावरील हल्ला आहे दोषींवर तातडीने भारतीय दंड संहिता व ॲट्रोसिटी कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावेत संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर देशद्रोहाची कारवाई करावी सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात आंदोलनाद्वारे भीम आर्मी व संविधान प्रेमींनी आपल्या तीव्र भावना प्रशासनाकडे व्यक्त केल्या असून तातडीने कारवाई न झाल्यास संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे आज माध्यमातून मध्य प्रदेश ग्वालियर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचा निषेध म्हणून खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भीमानवीच्या माध्यमातून अनिल मिश्रा आणि मनुस्मृतीचे प्रति जाळून आम्ही या ठिकाणी त्या घटनेचा निषेध केलेला आहे आणि भीम आर्मीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि देशाचे केंद्रीय गृहमंत्री आणि मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री यांना भीमार्वीच्या माध्यमातून आव्हान आहे की आणि हे जे अनिल मिश्रा आणि त्याचे जे समर्थक समाजकंटक आहेत या बांधगुळांवर देशद्रुहाचा गुन्हा दाखल करून त्यांना जेरबंद करावं ज्यांना देशाचं संविधान मान्य नाही त्यांनी आपल्या देशाचं नागरिकत्व सोडून इतर देशामध्ये राह राहायला जावं असं भीमान मीच्या माध्यमातून आव्हान करतो आणि इथून पुढे असं कृत्य कोणी करणार नाही याच्यासाठी आपण कडक कारवाई करून कडक कर शासन करावं अशी मी भीमान मीच्या माध्यमातून आव्हान करतो